नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आलूवडी. ती ही अळूवडी जी बनवणार आहोत त्यासाठी आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर तिथे मी भरपूर प्रमाणात असा मूठभर लसूण घेतलेला आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा देखील घेतलेला आहे व मस्तपैकी असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे मी मोठा बाऊल असा घेतलेला होता, ते म्हणजे बेसन पीठ. तर त्यात मी आत्ता थोडंसं जिरं, थोडीशी तीळ, थोड्याशा ओवा, हळद, थोडीशी लाल चटणी पावडर या हिशोबाने मी इथे मसाले ॲड करून घेणार आहे आणि त्यात आपण चवीनुसार मीठ देखील टाकून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण इथे सगळं टाकून घ्यायचं आहे आणि जे वाटण आपण बनवलेलं होतं ते वाटण देखील आपण त्यात टाकणार आहोत. तर अगोदर इथे मी चवीनुसार मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. आत्ता जे वाटण आपण तयार केलेलं आहे ते वाटण देखील आपण त्यात टाकून घेणार आहोत. तर बऱ्यापैकी आपण इथे हे वाटण टाकून घेतलेलं आहे. सगळंच वाटण आपण इथे टाकायचं नाही, कारण त्याच्यात आपली लोंगी मिरची होती हिरवी, तर तिच्याने थोडा जास्त तिखटपणा येईल, त्यामुळे मी इथे ती म्हणजे वाटण थोडं कमी टाकलेलं आहे, कारण आपण इथे जी चटणी पावडर होती ती देखील त्यात टाकलेली आहे. इथे आपण जसं भजीचं पीठ भिजतो तसंच आपल्याला ही पीठ देखील भिजायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे, ते पानांना असं चिटकून राहील अळूवडीच्या, त्या हिशोबानेच आपल्याला इथे थोडं थोडं पाणी लागता लागता टाकायचं आहे आणि घट्टसर आपल्याला हे पीठ असं भिजवून घ्यायचं आहे. तर भरपूर लोक वेगवेगळ्या डाळीचं पीठ देखील इथे वापरत असतात. कोणी कोणी त्यात तांदूळचं पीठ देखील टाकत असतं. तर मी इथे फक्त बेसनचा पिठाचा वापर केलेला आहे. तर आता शेवटी मी इथे थोडासा हिंग देखील टाकलेला आहे, जेणेकरून कोणाला गॅसचा प्रॉब्लेम असेल तर तो होणार नाही म्हणून. इथे मी कोकम आगळ घेतलेला आहे विदाऊट शुगर, त्या जागी तुम्ही निंबूचा देखील वापर करू शकता. तर मी इथे कोकम आगळ असं 1-2 टीस्पून घेतलेलं आहे. 2 टीस्पूनच्या आसपास आपलं हे कोकम आगळ घेतलेलं होतं. त्याच्याने काही रंग बदलणार नाही, तात्पुरता आपल्याला तो कलर वगैरे चेंज दिसत आहे, पण तसं काय होणार नाही. तर मस्तपैकी आपल्याला ही अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. असं मस्तपैकी सगळं साहित्य मिक्स करून मस्त असं भिजायचं आहे. आता हे 10 मिनटं साईडला ठेवायचं आपल्याला ते पीठ. त्यानंतर आपल्याला या सगळ्या पानांच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. अळूवडीचे जे पानं असतात, अरबीची पानं, त्याचे अशा प्रकारे शिरा काढून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने आपल्याला या सगळ्या ज्या जाडसर दांडी असते त्याची ती सगळी काढून घ्यायची पानांवरची. तुम्हाला जर दुसरे ते जे बारीक बारीक आहेत त्या जरी काढायचे असेल तरी तुम्ही काढू शकता, पण एवढी काही गरज पडत नाही ते प्रत्येक काढायलाच पाहिजे म्हणून. तर या पद्धतीने जिथे जिथे जाडसर भाग असेल, जाडसर काड्या असतील त्या तुम्ही काढून घ्यायच्या आहेत.
भरपूर लोक याला चिंच, गूळ किंवा कोकम आगळ हे लावत असतात, निंबूचं पाणी लावत असतात. मी त्याचा देखील काही इथे वापर करणार नाही, कारण आपण पीठ भिजवतानाच ते कोकम आगळ टाकून घेतलेलं होतं. ते कोकम आगळ पूर्णपणे आंबटच होतं, त्यात कसल्याही प्रकारचा गोळाचा समावेश नव्हता. आत्ता इथे आपण या पिठामध्ये थोडंसं आपलं पिठी साखर घातलेली आहे, थोडीशी नमकीन बनेल आपली ही वडी. तर या प्रकारे हे पीठ असं फेटून घ्यायचं आहे मस्त, कारण ते साखर जी होती ती आतमध्ये सगळीकडे पसरायला हवी म्हणून. तर या पद्धतीने आता आपण हे सगळी पानं घ्यायची आहेत, त्या पानांना लावून घ्यायचं आहे. तर ही पाणी जो चिकना भाग आहे तो खाली करायचा आहे आणि वरती तो जाड जो लाईट भाग आहे तो वरती ठेवायचा आहे. तर या पद्धतीने आपण सगळ्या पानांना हे पीठ लावून घ्यायचं आहे. तर या ज्या पानांमध्ये दोन प्रकारची पानं असतात. तर काळ्या कलरची जी दांडी असते ती दांडीची जी पानं असतात ती आपल्याला ह्या अळूवडीसाठी वापरायची आहेत. आणि जी थोडी हिरवीसारखी असतात, येलो येलो टाईप, ती आपल्याला इथे भाजीसाठी वापरायची. भरपूर लोकं त्याची भाजी देखील बनवतात. मी अजूनपर्यंत तर काही ट्राय केलेलं नाही आहे. फ्युचरमध्ये जर कधी इच्छा झाली तर करेल मी त्या पानांचा ट्राय भाजीसाठी. तर या प्रकारे आपल्याला इथे हे भाजी हे सगळं पीठ इथे लावून घ्यायचं आहे सगळ्या पानांना. आणि जर का तुम्हाला त्या शिरा अजून म्हणजे ते जे काड्या होत्या आपल्या त्या पानांच्या, जर तुम्हाला त्या अजून नडत असतील तर तुम्ही एक पोळपाट घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हे पानं ठेवून लाटण्याच्या सहाय्याने मस्त असं लाटून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचे आहेत ते शिरा सगळ्या, जेणेकरून त्याचे दांड्या आहेत पानांच्या आणि आम्ही शिरा म्हणतो त्यांना, तर त्या दाबल्या जातील, तिथेच फ्लॅट होऊन जातात त्या. तर या हिशोबाने पानांना पीठ लावून घ्यायचं आहे आणि मग ते फोल्ड करायचे आहेत. इथे आत्ता आपण दुसरं पान घेणार आहोत, ते देखील या पद्धतीने आपल्याला इथे बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. असंच करत आपल्याला जी 4 पानं होती आपलीवाली, यात मी 5 पानं आणली होती, पण एक पान माझ्याने थोडंसं जास्तच घोटाळा झाला म्हणून मी ते साईडला काढून ठेवून दिले, त्याचा काही इथे वापर करत नाही. तर अशाच पद्धतीने आपण चौघं पानांना आलटून पलटून असं ते पीठ लावून घ्यायचं आहे, बेसन पीठ. तर या पद्धतीने आपण सगळे पानांना इथे ते बेसन पीठ लावून घेत आहोत. असं करत करतच आपल्याला हे सगळं बेसन पीठ इथे लावून घ्यायचं आहे. आपले हे सगळे बेसन पीठ इथे या पानांना लावून घेतलेलं आहे. आता हे आपण फोल्ड करणार आहोत, आजूबाजूने कडेकडेने आपण हे फोल्ड करायचे आहेत.
आता आपण याचा मस्त असा रोल बनवून घेणार आहोत पीठ लावत लावत. जेवढं पीठ तुमच्याकडे शिल्लक असेल तेवढं पीठ तुम्ही इथे लावायचे. पीठ लावण्यामागचं ते उलटे पानं करून ते उद्देश एवढाच की ते एकमेकांना असं व्यवस्थित चिटकतील. तर तुमच्याकडे जर काही टूथपिक वगैरे असेल चांगली स्वच्छ तर ती तुम्ही इथे त्यात ॲड देखील करू शकता, टोचू शकता तिथे, जेणेकरून ते फोल्डिंग केलेला रोल हा बिघडू नये म्हणून, सुटू नये म्हणून. तर या पद्धतीने तुम्ही मस्तपैकी असं सगळं पीठ त्या रोलला लावून घ्यायचं आहे अळूवडीच्या आणि मस्त असं वाफवून घ्यायचं आहे तो रोल मस्त. आता इथे आपला हा रोल बनवून तयार झाला आहे व एकीकडे कढईमध्ये मी पाणी देखील उकळत घातलेलं होतं. त्यावर मी एक स्टँड ठेवून त्यात मी एक चाळणी ठेवलेली आहे फ्लॅट, त्यात मी हा रोल ठेवणार आहे अळूवडीचा. मस्तपैकी असं 10 मिनटं, 10 ते 12 मिनटं असा मी मध्यम आचेवरती असं वाफवून घेणार आहे. तर बघू शकता आपण, मी इथे रोल ठेवून घेतलेला आहे. तर इथे आपला हा अळूवडीचा रोल हा शिजून झालेला आहे. बघू शकता चाकूला कसल्याही प्रकारचं पीठ हे चिटकत नाही आहे. मस्तपैकी असं वाफून झालेलं आहे पीठ. तर या पद्धतीने आपल्याला इथे ही अळूवडी तयार करून घ्यायची. आता आपण थंड झाल्यानंतर, गार झाल्यावरती आपल्याला याच्या स्लाइस करायचे आहेत. तर आपण या डीप फ्राय नाही करणार आहोत तेलामध्ये, तर आपण फक्त एका तव्यावरती थोडंसं तेल टाकून मग फ्राय करणार आहोत. या पद्धतीने आपण सगळ्या स्लाइस या करून घ्यायच्या आहेत रोलच्या. जवळपास आपली ही अळूवडी ही तयार झालेलीच आहे. कोणी कोणी कच्च्या देखील या अळूवड्या खात असतं, पण इथे आपण ज्या फ्राय करून अळूवडी खातो त्याची चव वेगळीच लागते. तर मी या डीप फ्राय नाही करत आहे, मी थोडंसं तेल तव्यावरती टाकून घेतलेलं आहे. मग त्यानंतर मी या अळूवडीला फ्राय करून घेणार आहे, मस्त असं तव्यावरती रोस्ट करून घेणार आहे. आत्ता आपण या सगळ्या अळूवड्या अशाच तव्यावरती परतून घ्यायच्या आहेत अधूनमधून तेलावरती. तर इथे आपल्याला ह्या अळूवडी ह्या मध्ये मध्ये परतत राहायच्या आहे. या वड्यांना मस्त असं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. भाजून म्हणजे एकदम भाजायचं नाही आहे, तर थोडं थोडं तेलमध्ये असं सोडत राहायचं आहे वडींच्या आजूबाजूला कडेकडेने आणि मस्तपैकी असं फ्राय करून घ्यायचे आहेत त्यांना. तर इथे आपल्या ह्या वड्या ह्या जवळपास चांगल्या अशा परतून झालेल्या आहेत. तर आपण ह्या काढून घेणार आहोत आणि मग त्यानंतर जे दुसरा भाग होता वडींचा तो देखील टाकून घेणार आहोत इथे, जो शिल्लक राहिले होत्या वड्या त्या. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या वड्या ह्या परतून घ्यायच्या आहेत. अधूनमधून आपण त्या परतत राहायच्या आहेत. एकसारख्या त्या तव्यावर पळून खाली चटकण्याची शक्यता असते. मग आपल्याला जळालेली वस्तू ही देखील चवीला चांगली लागत नाही माहिती. तर अशा पद्धतीने आपल्याला या सगळ्या वड्या ह्या परतून घ्यायच्या आहेत.
आणि आपल्याला जर वाटतंय की आपल्या वड्या कुरकुरीत झालेल्या आहेत तर त्या लगेच काढून घ्यायच्या आहेत. तर आपल्या इथे या वड्या मस्तपैकी अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तर अशी नवीन नवीन रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. जे बिगिनर्स असतील, जे सुरुवात करत असतील या गोष्टी शिकण्यासाठी, तर त्यांनी नक्की हा व्हिडिओ बघावा व तुम्ही नक्की तशा लोकांना असा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना शिकायला मदत होईल. तर मस्तपैकी आपली ही अळूवडी बनून तयार झालेली आहे. आता आपण ह्या अळूवडी ह्या काढून घेणार आहोत एका ताटामध्ये, एका प्लेटमध्ये. तर इथे आपली ही अळूवडी बनून तयार झालेली आहे. मस्तपैकी अशी खमंग अळूवडी तयार झालेली आहे. त्याच्यात आपण कसल्याही प्रकारचं दुसरं पीठ हे ॲड केलेलं नाही आहे. फक्त बेसन पिठापासून आपण ही अळूवडी बनवलेली आहे. भरपूर लोकांचा प्रश्न असतो की अळूवडीच्या पानांनी खाज येते जेव्हा आपण ही अळूवडी खातो म्हणून, तर तसल्या कसल्याही प्रकारचे आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही जर आपण ह्या पद्धतीने अळूवडी बनवली तर. तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. धन्यवाद.